नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणिताचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची गणिताची पायाभूत चाचणी 2025ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सर्व सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांसाठी उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता पाचवी पायाभूत चाचणी 2025, विषय गणित. सर्व मराठी मीडियमच्या मुलांसाठी हा व्हिडिओ आहे. याच व्हिडिओमध्ये आपण सेमीच्या मुलांची सुद्धा गणिताची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. Std 10th पायाभूत चाचणी, विषय मॅथ, सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांची ही प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण मराठी मीडियमच्या मुलांची प्रश्नपत्रिका पाहू. त्यानंतर क्वेश्चन 1, रोमन संख्याचिन्ह वापरायचे आहेत. बघा, ती सर्व उदाहरणं सोडून दाखवलेली आहेत. त्यानंतर बी भागामध्ये रिकाम्या चौकटी भरायच्या आहेत आपल्याला, संख्या आणि रोमन संख्याचिन्ह. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 ए भाग 5 गुणांसाठी, देवनागरी संख्याचिन्हे व आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे यांचा वापर करून संख्या अंकात व अक्षरात लिहायची. याप्रमाणे 2359, 32756, 67859, 2034 आणि 27895. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2चा बी भाग बघा, संख्यांचे विस्तारित रूप लिहायचे 5 गुणांसाठी. बघा त्या पाचही संख्या या पद्धतीने त्यांचं विस्तारित रूप लिहा. हे सर्व प्रश्न आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळवायला मदत होईल. व्यवस्थित सराव करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, पुढील बेरीज करा, हातच्या मनात धरा.
64,027 अधिक 28,409. त्यानंतर वजाबाकी करायची आहे. 64,293 वजा 28,547 आणि 37,058 वजा 23,469. तर पुढचा विषय आहे सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी इयत्ता पाचवी मॅथमॅटिक्स. आपण मगाशी पाहिली तीच प्रश्नपत्रिका या ठिकाणी इंग्लिशमध्ये दिलेली, व्यवस्थित पहा आणि सोडवा. रोमन नंबर्स लिहायचे 1 ते 10. Fill the empty box. त्यानंतर filling the blank table complete करायचं आहे. क्वेश्चन नंबर 2 बी भाग. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बेरीजचे जे उदाहरण आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बी भागामध्ये वजाबाकीची उदाहरणं या पद्धतीने सॉल्व करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांची गणित आणि मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सॉल्व केलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.